गुरुदत्त शुगर्सकडे जाणाऱ्या बग्गी रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेले असून आठवड्यामध्ये दोन ते तीन अपघात झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे आणि यामध्ये एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. हे खड्डे तात्काळ बुजवून घेण्याची मागणी वाहनधारकातून होत आहे आणि याचबरोबर रस्त्याच्या दोन्ही बाजूस झुडपे मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. बाजूपट्टीवरील झुडपे काढली नसल्यामुळे अपघातामध्ये देखील वाढ झाली आणि त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ लक्ष घालावे अशी मागणी वाहनधारकातून होऊ लागलेली आहे. श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर खिद्रापूर येथील प्राचीन लेणी, कोपेश्वरा मंदिर, टाकळी येथील प्राचीन रामेश्वर मंदिर पाहण्यासाठी गर्य पर्यटकांची गर्दी वाढत आहे. कर्नाटक महाराष्ट्र हद्दीतील हा एक प्रमुख मार्ग असून या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. या वर्षीच्या महापुराने आणि अतिवृष्टीमुळे रस्त्याची चाळण झाल्याची सर्वत्र दिसून येत आहे. या परिसराला पर्यटन विकासासाठी मोठी संधी असताना लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन सिमेंट काँक्रीटचे रस्ते मंजूर करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. Bureau report, S B N Marathi, Sainik Takli.